कोथरूडमधील एका कॉफी शॉपमध्ये पहिल्यांदा भेटले होते सागर आणि सायली. दोघंही आयुष्यात थोडे एकटे, पण हसतमुख. ती आर्किटेक्ट, शहराच्या गजबजाटातून सर्जनशील जगात हरवलेली. तो बिझनेस अनालिस्ट, टेक्नॉलॉजीच्या दुनियेतलं टोकाचं शांत व्यक्तिमत्व. पहिल्याच भेटीत सागरला वाटलं की हीच ती, हीच सायली त्याच्या कोया आयुष्यात रंग भरणार. एका वर्षात दोघांचं नातं फुललं. फ्लॅट एकत्र घेतला, आयुष्य एकत्र जगायला सुरुवात झाली. सायली थोडी बोलकी, तर सागर गूढ, पण प्रेम खूप होतं. प्रत्येक दिवसात एक हसू, एक मिठी आणि रात्री एक ओढ होती. पण मागील काही महिन्यांपासून काहीतरी कमी होतं. सायली थोडी थकलेली वाटायची, ऑफिसच्या प्रेशरमुळे की नात्यातील थोडीशी बोथटलेली ऊर्जा. सागरला वाटायचं, कदाचित मी काहीतरी नवीन करायला हवं. एखादी सरप्राईज रात्र, जी तिला पुन्हा माझ्याकडे खेचून आणेल. इंटरनेटवर सर्च सुरू झाला, "How to improve passion in relationship." एका ब्लॉगमध्ये त्याला काही गोष्टी सापडल्या. त्यात एक नाव सतत झळकत होतं, Viagra. त्याने खोलात विचार न करता फक्त उत्साहाच्या भरात एका वेबसाईटवरून ती गोळी मागवली, न सुचवता, न सांगता. सायलीला काहीही कल्पना नव्हती की सागर तिच्यासोबत एक विशेष रात्र घालवण्यासाठी काहीतरी तयारी करत होता. पण ही तयारी भीषण ठरणार होती हे कोणालाच माहीत नव्हतं. त्या रात्री सायली ऑफिसमधून दमून घरी आली. सागरने जेवण बनवलं, मंद प्रकाशात गाणं लावलं आणि ती गोळी घेतली. मनात एकच विचार, आजची रात्र ती विसरू शकणार नाही. सायलीही हसली, त्याच्या मिठीत विरघळली. रात्र सुंदर होती. सागर आणि सायली दोघंही एकमेकांमध्ये हरवले होते. एकमेकांच्या मिठीत, स्पर्शात, शब्दात. एक गूढ शांतता होती आणि त्यात एक प्रकारची ऊर्जा. सागरला वाटत होतं, आज ती पुन्हा माझ्यावर प्रेम करत आहे. सायली हसत होती, पण तिच्या डोळ्यात एक थकवा लपला होता, जो सागरने ओळखला नाही किंवा ओळखून दुर्लक्षित केला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी सागरची झोप अचानक तुटली. त्याचं अंग गरम झालं होतं, डोकं जड वाटत होतं. तो उठून पाणी प्यायला गेला आणि परत आला सायलीच्या बाजूला. ती अजून झोपलेली होती, पण तिच्या शरीरात हालचाल नव्हती. त्याने सायलीचा खांदा हलवला, पण काहीच प्रतिसाद नाही. "सायली, उठ ना. आज मी ब्रेकफास्ट करतोय आपल्यासाठी." ती अजूनही हलली नाही. तो हसत हसत पुन्हा तिचा हात पकडतो, पण तो हात थंड आहे, थरकाप उडवणारा थंड. त्याला झटका बसतो. "सायली, सायली" ओरडला. त्याने तिला जोरात हलवलं, पण तिचं शरीर हलणं बंद झालं होतं. सागरने तातडीनं 108ला फोन केला. ॲम्ब्युलन्स आली, पण डॉक्टर म्हणाले, ती खूप आधी गेलीये. त्या क्षणी सागरचं आयुष्य कोसळलं. त्याने कधीच असं काही अपेक्षित केलं नव्हतं.
तो विचार करत राहिला, मी काय केलं? मी फक्त एक गोळी घेतली होती, फक्त नातं वाचवण्यासाठी. मी काहीच वाईट केलं नव्हतं. पण आता सगळं हाताबाहेर गेलं होतं. पोलीस आले. प्राथमिक चौकशीत काही संशयास्पद सापडलं नाही, पण सायलीच्या शरीरावर कोणतेही मारहाणीचे किंवा संघर्षाचे पुरावे नव्हते. पण तिच्या शरीराची पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यावर एक अजब सत्य समोर आलं. सायलीचा मृत्यू हार्ट फेल्युअर. पण कारण गूढ होतं. डॉक्टरांनी स्पष्ट केलं की तिचं हृदय अचानक थांबलं, कार्डियाक अरेस्ट. ती पूर्णपणे निरोगी होती. कोणीही तिच्या अशा अचानक मृत्यूची कल्पना केली नव्हती. पण डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये एक ओळ होती: "Intense cardiac strain, possibly induced due to unregulated sexual stimulant influence in the partner." ही ओळ सागरच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरली. पोलीस अधिकारी जोशी यांनी विचारलं, "सागर, त्या रात्री तू काही घेतलंस का?" सागर गप्प. काही वेळाने त्याने मान हलवली आणि ते कबूल केलं, मी एक गोळी घेतली होती. Viagra ऑनलाईन मागवली होती. सायलीला काही सांगितलं नव्हतं. त्या क्षणी वातावरण गंभीर झालं. जोशी म्हणाले, "तुला माहीत आहे का, ती गोळी डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय घेणं किती धोकादायक आहे? आणि जर तुझ्या शरीरात तिचा विपरीत परिणाम झाला असता, तर तुझाही मृत्यू झाला असता." सागरचं मन, गुन्हेगार की फक्त एक प्रेम करणारा? सागर दिवसभर रडत राहिला. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त सायलीचं थंड शरीर. त्याला स्वतःच तोंड बघवत नव्हतं. त्याच्या मनात सतत तोच विचार, मी काही गुन्हा केला का? त्याच्या हातून चुकीचं झालं होतं, पण हेतू वाईट नव्हता. तो फक्त नातं टिकवू पाहत होता, पण उपाय चुकीचा निवडला. सायलीचं शरीर आता हॉस्पिटलमधून तिच्या मूळ घरी नाशिकला नेलं जातंय. सागर तिच्यासोबत नाही. पोलिसांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत त्याला पुण्यात थांबायला सांगितलं आहे. सायलीच्या आईवडिलांनी ती बातमी ऐकली. आधी विश्वासच बसला नाही. आईचा ओरडा, "माझी सायली, जी रोज फोन करायची, ती असं काहीही न सांगता गेली. काय केलं त्या मुलाने? काय झालं नक्की?" सायलीच्या आईचा चेहरा, तिचं दुःख सर्व बातम्यांमध्ये झळकू लागलं. लोकांचं लक्ष आता सागरवर होतं. पोस्टमॉर्टम रिपोर्ट अधिकृतरित्या पोलिसांना मिळाला. त्यात नमूद होतं, "Death due to acute cardiac arrest, likely triggered by sudden physical exertion and high stress during sexual activity. Secondary factor may include external stimulant influence." यावर पोलिसांनी पुढे विचारणा केली, सागरने ती गोळी कुठून घेतली? ऑनलाईन? कोणत्या वेबसाईटवरून? पोलीस सायबर सेल सक्रिय झालं. अवैध औषधांची ऑनलाईन विक्री, मोठं नेटवर्क उघड. सायबर टीमने सागरने खरेदी केलेल्या वेबसाईटवर छापा टाकला. तो एक फेक फार्मसी पोर्टल होता, जो अनेक देशांमधून औषधं पाठवायचा, बिना डॉक्टरी सल्ल्याच्या गोळ्या विकायचा. त्या गोळ्यांमध्ये मूळ Viagra नव्हतं, तर त्यासारखा स्थानिक रासायनिक पदार्थ होता, ज्याचा प्रभाव शरीरावर पूर्णपणे अनियमित होता. सायलीवर याच पदार्थाचा उलट परिणाम झाला होता. मीडिया कळसाला. प्रेम, लैंगिकता, मृत्यू आणि गुन्हा. मीडियात हेडलाईन्स येऊ लागल्या. प्रेमाच्या नशेत घेतलेली एक चूक आणि ती गेली कायमची. लैंगिक आनंदाच्या शोधात मृत्यू. Viagra आणि युवकांचे अंधश्रद्धाळू निर्णय, एक सामाजिक संकट. सागर घरातच बंद. जेवण नाही, झोप नाही, फक्त तिची आठवण आणि मनावरची एक जबाबदारी. मी सांगितलं पाहिजे सगळ्यांना की ही गोष्ट पुन्हा कुणाच्याही आयुष्यात घडू नये. सायलीच्या वडिलांनी पोलिसात अर्ज दिला. सागरच्या निष्काळजी वागणुकीमुळे आमची मुलगी गेली आहे. तो गुन्हेगार नाही म्हणत नाही, पण शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून हे इतर मुलांना शिकवण ठरेल. 304 Death by negligence. गुन्हा अजामीनपात्र नाही, पण सदोष हेतूचा पुरावा नसल्यामुळे तो कसोटीवर आधारित असतो. सागर स्वतःशीच बोलत राहतो. दिवसभर सायलीचे फोटो पाहतो, त्यांच्या जुन्या मेसेजेस वाचतो. मी गुन्हेगार आहे का? मी तिला मारलं नाही, पण मी सावधगिरी घेतली असती तर ती वाचली असती. तो वकिलाकडे जातो आणि सांगतो, मी शिक्षा भोगायला तयार आहे, पण त्याआधी मी एक गोष्ट समाजापर्यंत पोहोचवू इच्छितो. सागरचा जाहीर कबुलीजबाब, ती गेली कारण मी गोंधळलो होतो. पोलिसांनी FIR नोंदवली. सागरला अटक झाली नाही, पण त्याच्यावर सदोष निष्काळजीपणाचा खटला सुरू झाला. मीडिया, सोशल मीडिया आणि समाज सगळे त्याच्या विरोधात खवळले होते. पण एका संध्याकाळी सागरने स्वतःहून मीडिया समोर येण्याचा निर्णय घेतला. तो लिव्ह गेला. कॅमेऱ्यासमोर बसून तो म्हणाला, सायली गेली माझ्या चुकीने. मी गुन्हेगार नाही, पण मी कारण आहे. मी ती गोळी घेतली कारण मला वाटलं आपलं नातं वाचवण्यासाठी पुरुषार्थ सिद्ध करणं गरजेचं आहे. पण मी डॉक्टरचा सल्ला घेतला नाही, कोणतं औषध घेतोय हे तपासलं नाही. मी एक बिनडोक निर्णय घेतला आणि ती निर्णयाची किंमत तिचा जीव होता. तुम्हा सर्व तरुणांना मी एक सांगू इच्छितो, प्रेम म्हणजे फक्त शरीर नाही आणि औषधं म्हणजे मुळात उत्तर नाही. ती गेली, पण मी जगतोय रोज स्वतःच्या मनाच्या तुरुंगात. हे कुणालाही नको. कृपया शहाणे व्हा. कोर्टात केस सुरू होते. न्यायाधीश विचारतात, केस सुरू झाली. सायलीच्या आईवडिलांनी कोर्टात सांगितलं, आम्हाला सूड नको, आम्हाला समाजाला शिकवण देणारा निकाल हवा आहे. सागरच्या वकिलाने एक साधीच विनंती मांडली. त्याने गुन्हा जाणीवपूर्वक केला नाही. त्याने कोणतेही आक्रमक किंवा हानिकारक कृत्य केले नाही, पण त्याची निष्काळजीपणा मोठ्या परिणामात बदलला. सागरचा हेतू गुन्हेगारी नव्हता, पण सामाजिकदृष्ट्या धोकादायक अनभिज्ञता त्याने दाखवली आहे.
त्यामुळे न्यायालय त्याला शिक्षा म्हणून 6 महिन्यांच्या सामुदायिक सेवा आदेश देत आहे. त्याने 20 शाळा आणि महाविद्यालयांमध्ये लैंगिक शिक्षण, स्त्री-पुरुष संबंधातील समजगैरसमज आणि सुरक्षिततेच्या बाबतीत जनजागृती करावी. ही शिक्षा न्यायासाठी नाही, समाज शिक्षित होण्यासाठी आहे. सागरचा नवा प्रवास, शाळांमध्ये जनजागृती. सागरने कोर्टाचा आदेश मान्य केला. तो प्रत्येक ठिकाणी स्पष्टपणे आपली चूक सांगतो. तो विद्यार्थ्यांना सांगतो, Viagra ही गोष्ट फार चुकीच्या पद्धतीने बाजारात पोहोचते. नातं टिकवायचं असेल तर संवाद करा, औषध नाही. स्त्रीचं प्रेम जिंकायचं असेल तर तिचा विश्वास जिंका, शरीरावर वर्चस्व नव्हे. सायलीच्या आईवडिलांनी तिच्या नावाने एक ट्रस्ट सुरू केला.